बुलढाणा येथील मिर्झानगरात पुन्हा बिबट्याचे आगमन, महिलेचा जीव थोडक्यात वाचला, नागरिकांमध्ये दहशत. अजिंठा पर्वत रांगेला लागून असलेल्या बुलढाणा शहरातील मिर्झानगरात बिबट्या घुसल्याची घटना काल रात्री घडली आहे. मिर्झानगर येथील रहिवासी शेख नझीर यांच्या घरासमोर बिबट्या पोहोचला होता. त्याला शेख नझीर यांच्या पत्नीने अगदी घरासमोर पाहिल्याने घाबरून गेल्या होत्या. मागील आठवड्यात बुलढाणा शहरातील म्हाडा कॉलनी परिसरात एकाच वेळी चार बिबटे दोन दिवस ठाण मांडून होते. त्यानंतर सत्तावीस जूनच्या रात्री दोन बिबटे मिर्झानगरात आले होते. या घटनेमुळे दोन्ही भागातील नागरिक भयभीत होते. अशात काल रात्री पुन्हा एक बिबट शेख नझीर यांच्या घराच्या मागील भागात दिसून आला. याची माहिती वन विभागाला देण्यात आली असता रेस्क्यू पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. नागरिकांच्या मदतीने परिसरात बिबट्याचा शोध घेण्यात आला. वनपाल मोहसिन खान यांनी पायाचे ठसेही घेतले. वन विभागाने मिर्झानगर येथील नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन आज चार जुलै रोजी दुपारी चार वाजता केले आहे. वन विभागाने बिबट्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी मिर्झानगर येथील नागरिकांनी केली आहे.